आत्तापर्यंतचे माझे सहसा जास्त व्हिडिओ सासूवरचेच असतात, सासूचे सुनाचे. पण मी आज एक अशा आईची व्यथा मांडणार आहे की ज्या आईने आपल्या मुलाबाळांसाठी आयुष्यात भरपूर काही संघर्ष केलेला आहे आणि त्या आईचं दुःख मी मांडणार आहे. म्हणून सांगते पोरांनो, भलेही तुमच्या बायकोवर तुमचं खूप प्रेम असेल, करा, कारण तिनं तुमच्यासाठी आलेली आहे. पण तुमच्या बायकोवर प्रेम आहे, तिनं तुमच्यासाठी आली म्हणून आईला विसरू नका हो. आईच्या कष्टाची जाणीव ठेवा. अहो, त्या आईचा नवरा बेवडा खावडा असला किंवा समाजात तुम्हाला कोण काय बोलत असलं तर तुमच्यासाठी आईनं संघर्ष केलेला असतो. तुम्ही खूप पुढे गेलेलं एका आईला बघायचं असतं. त्या आईच्या मनात एक जिद्द असते की माझे लेकरं उद्या आनंदानं जगले पाहिजे, म्हणून ती स्वतःच्या हाडाचं मणी आणि रक्ताचं पाणी करत असते हो रातना दिवस कष्ट करून, आणि ती एकाच आशेवर करत असते. मी जी कष्ट करते ना, ती माझे पोरं मला उघड्या डोळ्यानं बघतात आणि माझे पोरं मोठे झाले ना तर त्यांना माझ्या कष्टाची जाणीव होणारच आहे. पण ज्या वेळेला ही पोरं मोठे होतात, त्यांना बायको येते ना, त्यावेळेला त्या पोरांना जेव्हा आईच्या कष्टाची जाणीव राहत नाही त्यावेळेला मात्र आई खूप हारलेली असते, जिंकूनही हारलेली असते, कारण तिनं तुमच्यासाठी खूप काही केलेलं असतं. पण ज्या वेळेला तुम्ही हे विसरता आणि आपल्या आईला आपल्या बायकोसमोर बोलताना त्यावेळेला ती सगळ्यात मोठी आपल्या आईची हार तेव्हा असते. कारण तिनं वेळोवेळी स्वतःसाठी कधीच काही केलेलं नसतं. तिनं स्वतःच्या स्वप्नावर राख रांगोळी केलेली असती, स्वतःच्या आयुष्याची राख रांगोळी केलेली असती. तिची जी आयुष चैन सगळं तिनं सोडून दिलेलं असतं. का? आपल्या पिलांसाठी, आपल्या लेकरांसाठी. तिला माहीत असतं आज ना उद्या माझे लेकरं मोठे झाले तर मला सुख देतील. पण तिला हे माहीत नसतं की तिचे लेकरं मोठे झाल्यानंतर तिच्या केलेल्या कष्टाची जाणीव ही विसरतील. म्हणून एकच सांगते की तुम्ही भले कितीही मोठे व्हा, पण तुमच्या मागं तुमच्या आईबापाचा हात असतो. म्हणून त्यांना ना कधीच विसरू नका. भले हे ठीक आहे, तुम्ही त्यांचं कौतुक करू नका, तुम्ही त्यांना कुठं फिरायला नेऊ नका, पण तुम्ही जी बोलून आणि तुमच्या बायकोसमोर जे आईबापाला वाकडं तिकडं बोलून त्यांचं मन दुखावताय ना, ती जागा कधीच भरून येणार नाही, मरेपर्यंत कधीच येणार नाही. आणि त्या आईच्या मनात एकच असतं की आपला जगून काय उपयोग आहे, ज्या लेकरा बाळांसाठी आपण इतकं केलं इतकं केलं, त्या लेकरा बाळाला जर आपली जाणीव नसेल तर ती देवाच्या पुढं माथा ठेवून एकच मागत असते, देवा भरपूर जगले रे मी, आता घेऊन चल मला. कारण तिनं आत्महत्या करावी तर तिला माहीत असतं मी जीवाचं काही केलं तर समाजातले लोक म्हणतील की हिचा लेक आणि सून हिच्याशी भांडत होता म्हणून हिनं केलं. तिला मरताना सुद्धा आपल्या लेकरांच्या अंगाला डाग येऊ द्यायचा नसतो की लेकरांमुळे आईनं आत्महत्या केली. म्हणून सांगते, कधीच आईच्या मनाला दुःख देऊ नका आणि तिच्या मनात असा विचार येईल असं वागू नका, कारण तिनं खूप मेहनत केलेली असती. बघा पटतंय का ते.